चिपळूणमध्ये सध्या एका खुनाच्या उलगड्यानंतर एकच खळबळ माजली आहे. नगर परिषदेचे निवृत्त अधिकारी रामदास सावंत यांचा खुनी सापडलाय. पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. त्याने एक खळबळजनक कबुली दिली आहे. खून हा समलैंगिक संबंधातून केल्याचं त्याने पोलिसांना सांगितल्यानं उलट सुलट चर्चेंना ऊत आलाय. नेमकं काय आहे हत्यामागचा हा जांगडगुत्ता, तुम्ही सुद्धा पहा.
नगर परिषदेचे अधिकारी रामदास सावंत खून प्रकरण, खुनी गजाआड, समलैंगिक संबंधातून हत्येची कबुली. 3 महिन्यांपूर्वीच्या रक्तरंजित खुनाचा धक्कादायक खुलासा. 24 वर्षीय आकाश नायरला बेड्या. समलैंगिक संबंधाचा खार, निवृत्त अधिकाऱ्यावर सपासप वार. हा फोटो आहे चिपळूण नगर परिषदेचे निवृत्त अधिकारी रामदास सावंत यांचा. 1 जानेवारीला चिपळूण बाळशेवाडीच्या विहिरीजवळ रात्री 9:30च्या सुमारास रामदास सावंत यांची हत्या करण्यात आली होती. 2 जानेवारी रोजी चिपळूण पोलिसांना फोन आला. त्यांनी घटनास्थळ गाठलं तेव्हा मोकळ्या जागेत रक्ताच्या थरवळ्यात पडलेले रामदास सावंत यांचा मृतदेह सापडला. आरोपी फरार होता. पोलीस त्यांच्या मागावर होते. काही केले हा भामटा सापडत नव्हता. अखेर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि कॉल डिटेलच्या आधारे या खुन्याचा शिताफीनं माग काढला.
घटना 1 जानेवारी रोजी रात्री अंदाजे 9 ते 9:30च्या आसपास झालेली होती. मागच्या 4 महिन्यापासून अंदाजे 3.5 ते 4 महिन्यापासून रत्नागिरी पोलीस, ज्यामध्ये विशेषतः chiplun police स्टेशनचे PI Devendra Pol, LCBचे शिरीष सासने, त्याचप्रमाणे PSI Pawar हे सातत्याने या तपासात मागे होते. आम्ही कंटिन्युअसली या तपासाचा आमच्या स्तरावर फॉलोअप घेत होतो.
पोलिसांच्या ताब्यात असलेला हाच तो खुनी आकाश नायर असं 24 वर्षीय खुन्याचं नाव आहे आणि तो खेरडीचा राहणार आहे. समलैंगिक संबंधातून त्यानं नगर परिषदेचे निवृत्त अधिकारी रामदास सावंत यांचा खून केल्याची खळबळजनक कबुली त्यानं दिली आहे. पोलिसांच्या पत्रकार परिषदेनंतर जेव्हा या खुनाचं कारण समजलं तेव्हा चिपळूणमध्ये खळबळ उडाली. पोलिसांनी स्पष्ट केलंय की आरोपीचं वयोवृद्ध रामदास सावंत सोबत समलैंगिक संबंध होते. आरोपी कर्जबाजारी झाला होता आणि तो सावंत यांच्याकडे पैशांची मागणी करायचा, पण पैशांना नकार देताच तो सैतान बनला आणि 1 जानेवारीच्या रात्री त्यानं सावंत यांची हत्या करण्याचा कट रचला. धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली गेली आणि तो फरार झाला. पण पोलिसांच्या तावडीतून तो निसटू शकला नाही.
अखेर काल आम्हाला काही विशेष क्लू मिळाले. त्याचं काही दिवसापूर्वी आम्ही फुटेजच्या आधारे स्केच काढले आणि अखेर आज त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यामध्ये आमच्या या टीमला यश मिळालेलं आहे.
आरोपी आकाश नायरला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून हत्येच्या वेळी वापरण्यात आलेली शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. त्याच्या खुनी कृत्याचा आता पर्दाफाश झालाय. पोलीस आता या प्रकरणी सखोल तपास करतायत. पण हत्याकांडाची जी माहिती समोर आली ती ऐकून अनेकांना धक्काच बसला. Laxmikant Ghonse Patil, TV9 Marathi, Guhagar.